अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की घरात कोणाला पितृदोष आहे की नाही हे कसे ओळखायचे, तसेच पितृदोषाची लक्षणे काय, मुक्तीसाठी कुठले उपाय करायचे याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, मी जे चॅनलवरती नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करेल त्याविषयीची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेच व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्ष हा काळ अत्यंत उपयुक्त मानला जातो. पितृदोष म्हणजे काय, त्याची लक्षणे आणि कारणे, त्याचे उपाय आपण जाणून घेऊया. तर शास्त्रानुसार पितरांच्या आशीर्वादाने कुटुंब आणि घराची भरभराट होते, पण जर पितृदोष असेल तर त्याचे परिणाम 7 पिढ्यांना भोगावे लागतात. जाणून घेऊया की पितृदोष कसा ओळखावा आणि त्याचे उपाय काय. तर पितृदोष म्हणजे काय नेमकं आपण ते पहिलं जाणून घेऊया. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू विधीनुसार त्याचे अंतिम संस्कार झाले नाहीत किंवा एखाद्याचा अकाली मृत्यू झाला, त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबातील सदस्यांना पितृदोषाचा फटका अनेक पिढ्यांना सहन करावा लागतो. यासोबतच पितृदोषाच्या अशुभ प्रवाहापासून सुरक्षित राहण्यासाठी आयुष्यभर उपाय करावे लागतात. तर पितृदोष कसा ओळखायचा? कुटुंबात पितृदोष असेल तर अचानक अपघात, नोकरी किंवा व्यवसायात प्रगती न होणे, कौटुंबिक कलह, मुलाशी संबंधित समस्या, लग्नात अडथळे, सतत आजारी इत्यादी पितृदोषाची लक्षणे आहेत. तर पितृदोषाची लक्षणे, पितृदोषामुळे माणसाला त्याच्या आयुष्यात संतती सुख मिळत नाही असे आढळून आले तरी अनेक वेळा मूल अपंग, मतिमंद असते. काही वेळा मूल जन्माला आल्यानंतर लगेचच मरण पावते. नोकरी व्यवसायात कष्ट करूनही नुकसान होतच असते. कुटुंबात अनेकदा मतभेद किंवा ऐक्याचा अभाव असतो. कुटुंबाच्या शांतीचा अभाव. कुटुंबातील काही व्यक्ती नेहमीच आजारी असतात, उपचार करूनही बरे होत नाहीत. कुटुंबातील विवाहयोग्य व्यक्तीचा विवाह शक्य होत नाही किंवा लग्नानंतर घटस्फोट किंवा वेगळे होणे. पितृदोषाच्या बाबतीत एखाद्याचा स्वतःच्या लोकांकडून विश्वासघात होतो. पितृदोषामुळे माणूस पुन्हा पुन्हा अपघाताचा बळी पडतो. त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या शुभ कार्यात अडथळे येतात. कुटुंबातील सदस्य अनेकदा अडथळ्याच्या प्रभावाखाली राहतात. घरामध्ये अनेकदा तणाव आणि त्रास असतो. तर पितृदोषामुळे काय होते? तर पितृदोषामुळे योग्य अंत्यविधी तसेच श्राद्ध न करणे, पूर्वजांना विसरणे किंवा त्यांचा अपमान करणे, धर्माविरुद्ध वागणे, पिंपळ, कडुलिंब आणि वडाची झाडे तोडणे, साप मारणे किंवा कोणाकडून तरी करून घेणे. तर अशा पद्धतीने पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला उपाय करायचे आहेत. तर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांच्या मृत्यूच्या तिथीला किंवा श्राद्ध पक्षात सर्व पितृ अमावस्येला तर्पण करावे आणि ब्राह्मणाला भोजन अर्पण करावे. ब्राह्मणाला भोजन अर्पण करावे, जमले तेवढे दान करावे. पितृदोष शांत करण्यासाठी पितृपक्षात दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावावा.
यावर पितर प्रसन्न होतात. वर्षातील प्रत्येक एकादशी, चतुर्दशी आणि अमावस्येला त्रिपिंडी श्राद्ध करावे. पितरांचे श्राद्ध केल्यानंतर काळे तीळ, मीठ, गहू, तांदूळ, गाय, सोने, वस्त्र, चांदी न तुम्हाला जितके जे शक्य असेल त्यांचे दान केल्यास पितृदोषातून मुक्तता मिळते. कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी पिंपळाचे झाड लावा आणि त्यांची काळजी घ्या. श्रीमद भागवत गीतेच्या 7व्या अध्यायाचं दररोज पठण केल्याने पितृदोष दूर होतो. तर अशा पद्धतीने तसेच पितृपक्षात दररोज तर्पण करावे, परंतु ज्यांचे आई वडील हयात आहेत त्यांना तर्पण करण्याचे नियम लागू होत नाहीत. ज्यांचे आई वडील हयात आहेत त्यांनी रोज सकाळी आपल्या पितरांचे आणि अधिष्ठान देवांचे ध्यान करत सूर्यदेवाला जल अर्पण करायचे. जे माता पिता हयात नाहीत किंवा त्यांच्यापैकी कोणीही नसेल त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणाभिमुख करून तर्पण करावे. तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून करावे. तर पितृपक्षात दररोज गाईला चारा खाऊ घालावा. रोज जेवण तयार करताना गाईसाठी पहिली पोळी करावी. असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षात पूर्ण भक्तिभावाने गाईला चारा दिल्यास श्राद्ध विधीचे पूर्ण फळ मिळते आणि पितरही संतुष्ट होतात असे शास्त्रात सांगितले आहे. पितृपक्ष काळात गाईला गवत खाऊ घालणे पितरांचा नेहमीच कुटुंबावर आशीर्वाद राहतो. पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिण तोंड करून दिवा लावायचा आहे. तर पितृपक्षादरम्यान पूर्वज दक्षिणेकडे पृथ्वीवरील आपल्या नातेवाईकाकडे येतात असे सांगितले जाते. तसेच ज्या दिवशी आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करतो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पितरांना आवाहन करावा. पितृपक्षात दररोज संपूर्ण घर स्वच्छ केल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करून गंगाजल शिंपडावे. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते, तसेच नकारात्मकता आणि दोषांपासून मुक्तता मिळते. असे केल्याने तुम्ही आध्यात्मिक शांती मिळते आणि पितृदोषही दूर होईल. असे पितृपक्षात दररोज स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकावे. पितृपक्ष काळात स्वयंपाकघरात किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात रिकामी भांडी ठेवू नये आणि स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्यावी. पितृपक्ष काळात स्वयंपाकघरात उष्टी भांडी ठेवणे अशुभ मानले जाते. रात्री उष्टी भांडी ठेवल्याने लक्ष्मीचा कोप होतो आणि पितृदोषही देखील होतो. त्यामुळे पितृपक्षात काळात उष्टी भांडी घरात ठेवू नये. तर पितृपक्षाच्या काळात दररोज सकाळी स्नान केल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळून पितृदोषापासून मुक्ती मिळते. तर हा मंत्र असा म्हणा: ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. ओम देवताभ्यं पितृभ्यश्च महायोग्यभ्य एव च नमो स्वाहा स्वाध्याय नित्यमेव नमो नमः. असा जप आपल्याला करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लगेचच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि लाईकचं बटन नक्की दाबा, कारण तुमचा एक लाईक हा मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करतो. तर त्यासाठी एक लाईकचं बटन अवश्य दाबा आणि चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वांची चांगली मनोकामना स्वामी समर्थ पूर्ण करतील अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि सर्वांचा आजच्या पुरता निरोप घेते आणि उद्या भेटूया आपण नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.